अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
कुणाचा फोन आला होता तुला? कुणाचा फोन आलता तुला? तुला फोन कोणाचा आलता?
कोणाचा कोणाचा आलता?
कोणाचा फोन आलता तुला?
आता कोणाचा आलता?
अरे ती फोन कुठली बाया होती, ती बोलत होती भटक भवानी, म्हणली बाबू काय करतोय?
होईला ह्या शेजारणीला किती वेळा सांगितलं बायको घरात असल्यावर फोन करत जाऊ नको, तरी आई
ती तुला कुठल्या शेजारणीनं फोन केलता?
शेजारणी. अगे शेजार
तू म्हणला आता म्हणला की शेजारणीने फोन केलता. कुठल्या शेजारणीने फोन केलता तुला?
अगे शेजारी नाही म्हणलं मी, कंपनीचा फोन आलता असं म्हणलं मी तुला.
बर ती कंपनी असू दे, मग ती बाबू का बोलली तुला?
आता बाबू का म्हणली अगे
हा तुझा फोन सकाळ धरणं नुसता toy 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 करतोय.
अगं टॉय टॉय करते करू दे त्याच्या आई घाल तिकडे टॉय टॉय करू नाही तर काय करू दे.
काय तुला फोन येतोय ना?
अगे जसा रिचार्ज वाढलाय का नाही तसं त्यांची बोलण्याची पद्धत पण वाढली. Dear customer, dear love you you असं काय.
love you काय ती तुझी बायको आहे का तुला love you बोलायला?
अगे जरा प्रेमाने बोललं ना सगळ्या गोष्टी होत्या ते, त्याच्यामुळे
पण ते सगळं जाऊ दे, तुझ्या फोन मध्ये तर रिचार्ज नव्हता.
रिचार्ज नव्हता आईला केला काय तिनं.
नव्हता कुठं आला? आणि आला ते आला आवरणा त्या भवानीचा कुठल्या तरी फोन येतोय, बाबू तू काय करतोय?
बाबू म्हणली मला.
ए लय आनंद व्हायची गरज आहे. ती बाबू का बोलली तुला? कोण होती ती?
हा बाबू वय. अगं विसरलोच होतो मी. काय विषय झाला माहितीये का?
हा हा
आपला शेजारचा बाब्या माहितीये ना, त्याची बायको नाही सासरवाडीला गेली, त्यांनी नाही माहिती दिवशी मारली बायकोला.
हा
तसं मी मारतो का तुला कधी?
नाही मारत. आणि तुझी हिंमत पण नाही मला मारायची, तुला सोडणार आहे का मी?
हा हा मग काय विषय झाला, ती होती सासरवाडीला, तर त्याच्याकडे मोबाईल नाही बिचाऱ्याकडे, ते त्याने तिने माझ्या मोबाईलवर फोन केला, म्हणली बाबू कुठे, मग ती तुला ऐकाय आलं मी मला
नाही ना, पण मी तिला माझा आवाज गेला नाही का? तिच्या कानात काय गेलं होतं का तेव्हा? हा आणि तिला कसं माहिती काय तू तुझा फोन काय त्याच्याकडे असतो का? हा तुला बाबू म्हणली, ती म्हणली बाबू तू काय करतोय?
आता काय मला माहित नाही, मी उगाच नंबर दिला तिला. पण
ए तिचा फोन तुला का आला होता? नाही मला नाही, मला तुझ्या विश्वासच नाही.
तुला आहे ना आता एक महाग सरून देईल, सारखी फना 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 करती, ऐकून घेतोय माणूस.
फना फना करते म्हणजे, फना फना करते म्हणजे तुला तू त्या बायाचा फोन का आला होता?
आता आहे का नाही, मी गावातला शाहरुख खान आहे, मी सलमान खान आहे, माझ्याकडे सगळ्या पोरी बघत्यात, मला नंबर मागत्यात, मला बोलत्यात कुठे बाबू कुठे.
हा माहित आहे.
आता नीट वाग नाही तर दिल झापड, पळ चहा करून आण, चहा तिकडे चहा कर पळ.
हा भाड्या मला मला ढकललं होय, मला ढकललं.
झाडू.
तुला पण सांगणार आणि त्या भटक भवानीला पण सांगणार, तुला सोडणार नाही. मूड द्या.
अरे या सान्याचं तरी गाबड्याचं काय चाललंय सकाळ सकाळ कालवाच त्याच्या आईला. आई घालीचं सुधारते का नाही का असंच म्हातारपणी मला पर घालवते लाकडावर काय माहिती.
अरे तो झाडू पलीकडे ठेव.
थांब मुर्द्या.
झाडू कुठं उगारते लागल मला.
कुठल्या भटक भवानीचा फोन आला होता तुला?
अगं तू माझी लाडा नवसाची बाय आहे, तेहतीस कोटी देवांना नवस केलाय तेव्हा असली सोन्यासारखी बायको भेटली मला. आणि तू हानती वय झाडू, झाडू साईडला ठेव, लागल मला.
तुला मी हे झाडू फेकून हानी ना.
आयो.
आता ग बया, आपणलाच लागला.
आप्पा! आयो, आप्पाला मिरगी आली भटक भवाने जगदंबे तू माझ्याकडे पण यायला आप्पा आलो माघारी.
आईला गाबड्याला सांगत होतो असले बायको नको करू म्हणून, आधीच लंगडा हाय ते हाय, आता काय डोळे बी घारावते का म्हातारपणी बाज.
मी काय म्हणते, तुझं शिक्षण कसं चाललंय का? चांगलं चाललंय, चांगलं चालू दे. अरे श्यामा तू अरे इकडे कुठे?
अरे इकडे कुठे? हा
अरे गाव जावायचे मरे, मेरे जावायचे गाव आहे.
काय सांगतो?
हो, माझी मुलगी दिली इथं गावात रे.
आधी का नाही सांगायचं? दोन दिवस झालं मी या गावातच आहे.
तुला काय अडचण आहे का?
अडचण तर होती म्हणून तर म्हणतोय, आधी का नाही सांगायचं? आधी सांगितलं असतं तर मला.
अरे मेरा जावई आहे ना, लय मोठा आहे, मोठा.
हा होय,
अमेरिकेला तुझ्या कंपनी आहेत.
काय सांगतो?
हो,
अरे बापरे, अगोदर माहिती असायला पाहिजे होतं.
तुला काय अडचण येणार नाही. काय अडचण आली तर सांग.
बरं असू दे, माझा तुझा नंबर आहे माझ्याकडे, मी तुला कॉल करतो. आता मला जरा जायचंय, माझ्या गाडीचा टाइम झालाय, मग फोनवर बोलू आपण, चालेल का?
तनु एट्ट कोण म्हणतो रे?
पण मला नक्की मला नक्की तो मदत करेल ना जावाय तुझा?
अरे नक्की करतो रे मदत, तुला काही काळजी करू नको तो.
बरं बरं चालतं, धन्यवाद सांगितल्याबद्दल.
ओके ये रे, ओके ओके रे, Okay right.
येतो मी. हां चल बाय.
तनु शिक्षणाकडे लक्ष दे. हा, आपल्याला तुला फार मोठं.
अरे ही बायको आहे का? अयो, मामा काय आईला तुम्ही कुठे चाललो इकडे?
अयो, अरे जा, अरे जावई इकडे कुठं? इकडं? अरे तुमच्याकडे चाललेले.
आईला नाही सांगितलं काय नाही, फोन नाही काय नाही, डायरेक्ट मामा चाललाय. असं
अरे मामा काही सांगून येतो का रे? हा
असू द्या सासरी बुवा, तुम्ही आला ना माझ्या डोळ्याला लय आनंद झाला, इतका आनंद झालाय ना काय सांगू, एवढा आनंद ना.
तनु ये जावई लाखों में एक, हजारों में नहीं.
तनू
हा
तनूला पण आणली होय, मला दिसलीच नाही तनू. अं, मामा अं, चला.
हा ठीक आहे, चला.
आईला बायको सोबत लग्न करण्यापेक्षा मी सोबतच काय नाही काय नाही, चला मामा.
काय रे बोलला, काय बोलला रे? हा तनु एटण म्हणता जावाई कसे चाललंय?
भारी चाललंय मामा, तुमच्या आशीर्वादानं ना लय भारी चाललंय.
भारी चाललंय. माझी मुलगी कशी आहे रे?
तुमची मुलगी वय, अहो तुमची मुलगी इतकी भारी आहे ना, लयच भारी. तुमच्या पोरगी सारखी कुठलीच पोरगी नाही.
ओ हो हो, क्या बात है, अच्छा है.
हा अच्छा आहे अच्छा आहे. मामा ही बनेल कशाला घालून आलाय? काय माझी इज्जत बिज्जत आहे का नाही गावात? हा
बनेल ये हमारा ऐसा ही रहता है भाई.
हा असं काय राहतंय, तुमच्यापेक्षा आजच्या तो पत्राच दिखत आहे.
ओ अरे क्या करता तो है? तो जावे तो मेरा, मैं जावे तो मेरा.
जावईच आहे की मामा, पण माझी पण काही इज्जत आहे ना. ऑस्ट्रेलिया लंडन माझा बिझनेस आहे तिकडं.
हे असेच असतं रे आमचे, असेच असत.
तनू चला चला मामा चला.
अयो अयो लागलं इकडं आणि दुखतंय इकडं.
अजून मोडी ना मी म्हाताऱ्या तुझं.
आईला पोराला सांगत होतो असली नको करू. आईला आधीच गुडघ्यात आदू आहे आणि अजून कंबराट्यात आदू केलंय. आईला येऊ दे.
परत तसंच करताय का? शांत बस ना जरा.
अगं खाली वाकून झाडकी जरा, काय कंबराट्यात मोडली वय.
आलाय सांगायला खाली वाकून झाड. हं? तर भाना भाना करतो.
आयला सकाळपासून या सन्याला हुडाकतोय, काय गाठ नाही भेट नाही त्याची. चला घरी तरी बघू त्या हाय का. ए सन्या,
कोण आहे रे भाड्या? अयो भाऊजी तुम्ही आहे वय?
माणसं तरी बघून बोला जा वहिनी जरा. भाड्या बिड्या काय
अहो आमचा भाड्या आताच गेला, त्यामुळे ते निघलं तोंडात.
आपा काय हो, काय लय काय झालंय नेमकं
अहो त्यांना गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे ना.
गुडघ्याचा?
हा
आणि दवाखान्यात मध्ये नेलं होतं की.
नाही रा दवाखान्यात.
बरं असल्या वहिनी
अरे कसं सांग तुला आता. अरे मग कसं इथं घसरून पडलोय चिखलात. अयो
काहीतरी कारण सांगू नका. बरं कुठे गेलाय सन्या?
कुठे गेला असेल भाडखाऊ आता?
अयो अरे हिनं कोणाचीच भाट ठेवली नाही. हिनं कसली का आता काय माझं तर काय वाटोळच.
जाऊ द्या. बरं वहिनी, आज काय भानगड लय चिकण्या दिसताय आज.
हं? काय सांगताय भाऊजी खरंच?
अहो खरंच तर
थांबा मग मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले.
अरे बरं झालं आला तू, तुझ्यामुळं मला तरी चहा भेटल, नाहीतर मला तर कुठं विचारते आल्यापासून.
म्हणूनच विचारलंय मी. गप बसा तुम्ही जरा.
आईला रोज रोज येत जा मग असाच, तुझ्यामुळे तर चहा तरी भेटेल, नाहीतर म्हातारपणी आम्हाला कोण विचारतं या.
कुठं उद्यापासनं उद्यापासनं येतो, रोज येतो.
हा येऊन बसू राव माझ्या, उद्यापासून येतो.
काय बोलताय राव म्हातारपणात काय उग
आईला का
जावय मी काय म्हणते, तुमचा बिझनेस कसं चाललंय?
हा मामा. काय बिझनेस वय? त्याच्या आईला लय भारी बिझनेस चाललाय की,
ओ हो हो, भारी चाललंय, भारीच झाले पाहिजे हो.
लय भारी बिझनेस. चला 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 मामा या.
नो चला चला
अयो अण्णा तुम्ही कधी आला? अयो तानू अण्णा बसा ना तुम्ही खुर्चीवर.
बेटा, आता चालो. तू कशी आहे?
अयो अण्णा मी खाऊन पिऊन मस्त असते की हो.
एकटा पडता कोण पडता ना जावाई तब त्रा त्रास देत नाही ना? चांगला आहे ना? ठीक आहे ठीक आहे, ओके, बसतो बसतो.
आप्पा लय दुखतंय काय?
अरे दुखायचं राहू दे मरून तिकडं. काय कुडबुड कुडबुड करते ती, काय घाल कळणार काय व्हायला.
मला पण काय कळा नाही, ही बायको असली दळभद्री नशिबात पडली.
तुला म्हणत होतो ऐका नको तिकडची करू म्हणून, काय कळतंय कळतंय का काय काय काय
आता असू दे आप्पा, जाऊ दे.
काय लागा सोन्यासारखी बायको असताना ह्याला काय बावळाटला कळत नाही का? हे किती छान बायको आहे.
अरे बघ बघ, तिच्या बापाला खुर्ची आणि तुझ्या बापाला इथं फरशी.
असू दे असू दे, उद्या तुम्हाला झोपाळ्यात बसवू आपण.
काय जत्रातल्या झोपाळ्यात बसावतो का?
आता तुम्ही तरी शांत बसा की. तनू बस की खाली, कुठं पाय दुखवून घेते
तनू तू इकडं बस ना.
का? तुझी बहीण इथं बसलेली बघवत नव्हतं का तुला? हा,
भगवत नव्हतं म्हणूनच उठवली.
आणि हे किती दिवस राहणार आहे अय्यो वय्यो?
ए तुला काय करायचंय? तुला घरात ठेवलाय ते नशीब.
नाही बावळाट दिसतेत लगा.
अहो भाऊजी चहा कसा झालाय?
लका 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 भाऊजी चहा कसा झालाय? लय भारी झालाय चहा, लय भारी. अगं सकाळी मी तुला म्हणलं मला चहा बनव की, तर माझ्याबरोबर भांडण केलं वय. हा, आणि भाऊजीला चहा.
तुला तर पाणी बी नाही देणार मी.
अगं बायको माझी आहे का त्याची आहे? हा, अवघड केलंय तू तर.
समज
भारी झालाय चहा. हे काय कोरा चहा केलाय काय तू? दूध का नाही टाकलं चहात?
दूधवाल्याला मी रोज बोलवते, त्याला कळत नाही यायचं.
म्हणजे तो आला नाही का?
नाही आला अजून.
मामा घरी ना मी शुद्ध दुधात एक टिपका पण नसतो, दुधाचा प्युअर घट्ट चहा बनवतो. आज हिने कोरा चहा बनवलाय, माझी इज्जत घालवती काय पाहुणे बघता? हा, का अक्कल नावाची गोष्ट आहे का नाही तुला?
पण तुला इज्जतच कुठं आहे?
बाप्पू त्या ह्याला फोन लाव, दूधवाल्याला फोन लाव, पाडदेशी
धरला.
लगेच फोन लावतो मामा. मी कधीच कोरा चहा पित नाही, दुधाचा चहा.
वहिनी चहा मात्र बेस्ट बरं का, तुमच्यासारखाच गुळमाट.
गुळमाट आहे का? चांगलाच गुळमाट दिसतोय चहा. भेट संध्याकाळी तू, आणि तू पण भेट.
हो, मी घरातच राहते.
जावय, म्हशीचं दूध मागवा मागवा, मी कोरा चहा पित नाही, मला म्हशीच्या दुधाचाच चहाच लागतो.
अय्यो या सन्या, ह्याला कशाला म्हशीचं दूध म्हणताय रे? त्याला द्या ना बोकडाचं दूध आपल्या.
बोकडाच, आता बोकडाचं दूध काढता काय करता?
हम्म?
शेळ्या आहेत दोन तीन, जागे शेळ्याचं दूध काढ.
माझ्या बापाला म्हशीचं दूध पाहिजे, म्हशीचं दूध पाहिजे.
काय हा एवढी मोठी म्हस असताना कसं दूध पाहिजे म्हशीचं? म्हशीचं दूध काय स्वस्त आहे काय? हा
तुझी किडनी गेली तरी चालेल, पण मला म्हशीचं दूध पाहिजे.
लका लका लका, नवरा तिकडं जळला मिळाला तरी नवऱ्याचं काय नाही, पण बापाला दुधाचा चहा पाहिजे.
हा
वा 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 वा. थांब, त्याला फोन लावलाय ना, येईल दूध घेऊन. तू पण ढोस दूध, गोरी पडशील जराशी.
तुला पण देते, तू बी गोरा गोरा होशील.
ओ जावय, बोकडाचं दूध तुम्हीच प्या, तुम्हीच प्या, मला म्हशीचं दूध चहा पाहिजे.
आता ह्या बोकडाला कशाला म्हशीचं दूध पाहिजे?
काय म्हणला?
काय नाही,
हम्म ती दूधवाल्याला फोन कर, ये म्हणा लवकर.
अरे जरा माणसं कोणच्या तरी आवाज आव बोलत जा. करण करण कर करतो.
आहो दूधवाल्याला फोन करा ना.
लईच लाडात आली.
काय बघताय तिच्याकडं?
कुठं बघतोय काय?
तिच्याकडं बघताय ना?
मग बघतोय तर बघू दे की मग.
बघतोय तर बघू दे माझे.
तुझं काय रे नाटक असते सारखं? हा मेहुणी एकतर किती दिवसात ना आली. हा
आ बस मी येऊन लय दिवसात ना आधी.
ए तुझं काय काय चाललंय रे?
काय आपा तुम्हाला मी हजार वेळा सांगितलंय बरं का, असं पाहुण्या रावळ्यांच्यात माझी आबरू काढत जाऊ नका. हा मागाशी एकदाच पडलाय तिथं, पण सारखं माझं दुखतंय, आयो माझा पाय होतोय. आव मला माणसं म्हणत्याल आता ह्योच का होईना मित्र म्हणल मला की ह्याच्या बापाला ह्यो गोळ्या औषध आणून देतो का, दवाखान्यात नेतो का? कवर माझे तुम्ही दोघ जण आबरू खाचाल. हा
अरे सग सगळ्या गावाला माहित आहे किती गुणाचं कार्ट आहे तू ती.
किती गुणाचं काय, मी एका दिवशी घर सोडून जाईल बरं का तुमच्या दोघांच्या कारापाराने.
बॅग तुला मी भरून देईन.
आरती जाऊ दे, आरती लगा सकाळपासून कोरा चहा पिलोय, अजून लगा तरतरी आली नाही.
होयो तुम्हाला पण गोरा चहा प्यायचा आहे का? हाव आपलं घर काय टाटा बिर्लाचं घर नाही, एकटाच घरात कमावतोय, लगेच दुधाचा प्यायचा आहे कोरा प्यायचा आहे. येईल दूधवाला.
वहिनी करताय ना दुधाचा चहा? करा की एकदा दुधाचा चहा गरगरीत.
चायला रस्ता चांगला नाही काय नाही. ए सान्या,
आला आला दूधवाला.
हे दूध घे आणि दोन दिवसात पैसे द्यायचं. काय?
दोन दिवसात?
हा.
आईला दोन दिवसात होईल का नाही की जमायचं दोन दिवसात?
अरे तीन महिने झालं पैसे दिले नाहीस. हा
अरे देव की काय पळून चाललोय काय मी?
देव की म्हणजे नाही नाही, दोन दिवसात पैसे दिले तर ठीक आहे,
नाही तर काय मग?
नाही तर उद्या बसनी दूध बंद.
अरे एवढा काय गुरमीत बोलतोय हा? का कुडता घालून दूध विकला म्हणजे?
अरे दुधावर मेला का मोठी बिल्डिंग बांधली, तुझ्यासारखी बेकार चोटी एवढी एक दोनच गिरायक आहेत माझ्याकडं.
दुधा आला का?
हा
बेकार चोट नको म्हणू, घरात पाहुणेत माझ्या, नाही तर आयुष्यपत सांगतो किटलीच डोक्यात घालील. तू जरी दुधावर पैसा कमावला असला ना तरी मी तुला आहे ना एका ठोक्यात पाडील.
होय.
माझं डोकं हलवू नको, आधीच ह्या घरच्यांनी लय ताप दिलाय, देता येत्याल तुझं दोन चार दिवसांनी पैसे.
अरे तुला ताप दिला मग मला का ताप देतोय तू? पैसे दे माझं उद्या दोन दिवस.
लय मोठं लय मोठं सोनं विकत असल्यागत नको करू, दुधाची विक तू आणि त्याच्यात पण मरणाचं पाणी टाकतो.
हा ते सोनच आहे माझं.
सोनंच आहे तुझं, चल जा पळ.
हा लय शहाणा आहेस ना, पैसे उद्याचे उद्या मला द्यायचं काय, नाही तर मी उद्या दूध देणार नाही तुला.
अरे ऐक की, कसं पैशाचं जरा थोडं मागं पुढं होईल पण पैसे देईल मी, काय पैसे बुडवणार आहे काय?
मला तसलं काय सांगायचं नाही. दोन दिवसात मला पैसे द्यायचं, तीन महिन्याचे पैसे राहिलेत.
तीन महिन्याचं पैसे राहिलेत.
हा
<laughs> अरे तीन महिन्याचे पैसे राहिलेत ना, मग चार महिने होऊ दे मग देतो तुझं पैसे. जा आता तू, जा जा जा.
बरं बरं, उद्या बघतो तुझ्याकडं, पैसे नाही दिले आणि तुला कळल.
यार देतो का भावा, जा.
ए इकडे चल, जा घट्ट चहा बनवून आण पळ.
हम्म.
असंच असतं आपल्याकडं, पाण्याचा एक टिपका पण नको टाकू, जा.
हम्म, हम्म.
काय होत आहे बापू, त्या दूधवाला काय म्हणत होता?
काय झालं? दूधवाला वय, दूधवाला मला म्हणला की मला दहा एक हजार रुपये उसनं दे, पण त्याला कुठं देता दहा एक हजार रुपये उसनं? दूध विकते, कुठनं पैसे येणार आहेत त्याच्याकडे, परत द्यायचं नाही मला. म्हणलं नाही देत.
अहो दुधाचं तर काय म्हणत होता ना, बिल द्या तुमचं. हा अरे लागलं तुला तर दहा पाच रुपये मी देते.
अव बिलाचं म्हणत होतं ती, लाईट बिल लय आलंय ह्या वेळेस म्हणत होतं.
हा
आता लाईट बिल येणारच की, आमच्या घरात फ्रीज बीज आव लय मोठ्या मोठ्या गोष्टी आमच्या घरात, कसं लाईट बिल नाही येणार जास्त? हा
मला काय बी काही समजत नसते हो.
तुम्हाला कसं काय समजन? नका समजून पण काय घेऊ नका. हो इकडे आप्पा, शांत बसा शास्त्रे जरा.
अहो मी तुमचा सासरा आहे, सासरा.
आप्पा इकडे सारखे वाटा वाटा तुम्ही पण राव तुमच्या पोरी सारखं करत राहता, जरासं घ्या ना जरा दामाने. हा एवढं मोठ्याने बोंबाला तर जा चाल ना.
ए काय रे?
काय राजे?
काय म्हणतोय हे आपल्या सासरे बुवांची जरा काळजी घ्या की आप्पा.
हा
हा जावा तिकडे काहीतरी गावात नाही या थंडगार करून.
बर, तू एक काम कर.
हा
ए राजा, आपण तिघ जण जाऊ तिकडं आणि तू मटण घेऊन ये.
हा चालतंय की.
मटण हा
हा आणि मटण.
बोकडाचा ना?
आप्पा पैसे दे.
हा अरे पैसे पैसे काय करतोय, जा तिथं ठेवले ते घेऊन जा. हा हा.
अरे माझा आप्पा जावा.
चला पाहुणा.
अय, चला.
चला चला पाहुणा, कुठे चाललं म्हणायचे?
हा
सांग की राजा.
ಏನ್ರ ಕೊಟ್ರಲ್ಲ
मतलब ಎಟ್ಟನ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಕೋಟ್ ಮಾಡ್ತಾರ.
ಪಿಡ್ತಡ ಬಿಡ್ದ
ओ तुम्हाला बी कन्नड येत आहे?
येत थोडं थोडं.
निरकुड निरकुड
ओके ओके, नो प्रॉब्लम आहे.
आलो पाहुणे.
मेरे को ब्रँड चाहिए, ब्रँडेड.
देव देव ब्रँडेड देव.
शाला का नाही त्या फुग्याच्या फुग्याच्या अंड्यावर घे, फुग्याच्या. हम्म नाही नाही, ब्रँड ब्रँड घ्यायला चल मग.
काय म्हणले?
ब्रँड ब्रँड फुग्गा ब्रँड
ब्रँडेड.
हा हे आमच्या
फुग्गा फुग्गा आमच्या फुग्याला ब्रँड म्हणतात.
अच्छा, ब्रँडेड म्हणजे फुगा.
फुग्गा
ओके ओके.
आमच्या महाराष्ट्रात फुगा ब्रँड असतो.
फुग्गा
ओ अय्यो,
हा बघ आता पेल्यावर
एकदा घेतलं ना की माणूस टुर्र होणार.
ओके ओके. हो हो,
फुग्गा.
खालनं वरनं.
चलो ओके ओके.